पुण्यात भररस्त्यात हल्ला, संशयाच्या विखारी प्रवृत्तीचे भयंकर परिणाम. अनैतिक संबंधांचा संशय, भररस्त्यात कुऱ्हाडीने हल्ला. पुणे येथील येरवडा जय जवान नगर येथे सकाळच्या शांत वातावरणात अचानक थरारक घटना घडली. रितेश परदेशी ठेकेदार यांच्यावर उमेश वाघमारे यांनी भररस्त्यात कुऱ्हाडीने केला हल्ला. हल्ल्याचे कारण रितेश यांचा एका महिलेसोबतच्या कथित अनैतिक नात्याचा संशय. यामधील प्रमुख तथ्य असे: संशयाचा विखार उमेश वाघमारेला रितेश आणि एका महिलेतील संबंधांबाबत गैरसमज. भयभीत नागरिक, घटनेने परिसरात भीतीचे वातावरण. रुग्णालयात उपचार, रितेश परदेशी गंभीर जखमी, पण प्रकृती स्थिर. याबाबत पोलिसांची प्रतिक्रिया अशी: वरिष्ठ निरीक्षक रवींद्र शेळके, संशय आणि रागाच्या भावनेने हिंसा होऊ शकते, त्यामुळे संवाद आणि विश्वास ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. संशयासंदर्भात नागरिकांनी त्वरित पोलिसांची मदत घ्यावी, अफवांवर विश्वास ठेवू नये. यामधून एक संदेश: संशय संवादाने दूर करा, रागाला थांबवा आणि शांततेसाठी योगदान द्या. धन्यवाद.